पोटे टाउनशिप समोर अळणगाव पुनर्वसन येथे पंजाबराव दुर्गे नामक व्यक्ती हे अळणगाव येथे आपल्या जुन्या गावी शेतीच्या कामाकरिता रविवारी गेले असता तीच संधी साधत चोरांनी घराच्या जिन्यावरून सज्जावर चढत घराला जे व्हेंटिलेटर असतं त्यामधून घरात प्रवेश केला. चोरांनी घरातलं सामान अस्ताव्यस्त करून कपाटातील सामानाची तोडफोड करीत नगदी रोख 43,000 रुपये, 4 ग्राम सोनं, 60 मणी आणि एक तोरड्यांचा जोड अशी एकूण 68,500 रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोर मागच्या दाराने निघून गेले. ही चोरीची घटना पंजाबराव दुर्गे जेव्हा जुने गाव अळणगाववरून अळणगाव पुनर्वसन येथे मंगळवारी सायंकाळी घरी आले तेव्हा ही घटना उघडकीस आली. घटनास्थळी पोलीस, फॉरेन्सिक लॅब तपास करीत असून अधिक तपास नांदगाव पेठ पोलीस करीत आहे.
मी पंजाबराव गुलाबराव दुर्गे, राहणार अळणगाव पुनर्वसन. मी बाहेरगाव रविवारी 10 वाजता बाहेरगावाले बाहेरगावाला गेलो. बाहेरगावाला गेल्यानंतर घराला कुलूप लावलं आणि नंतर वापस मंगळवारी 5 वाजता घरी आलो. घरी आलो तर मला या चोरीचा प्रकार दिसला. ते सगळं अस्ताव्यस्त सामान पडलं होतं. त्याच्यात 43,000 रुपये नगदी आणि 4 ग्रामचे टापसं, 60 मणी, एक तोडल्याचा जोड हे चोरट्यानं चोरून नेले आणि त्यासाठी पोलीस तपास करत आहे.
Dhanraj Kharsan, RCN news, Amravati.